मित्रांनो, आज दारवलीच्या मैदानात सगळ्यांना जी उत्कंठा होती, आतुरता होती, असा बैलगाडी क्षेत्रातला दिवस मावळ मुळशी तालुक्याच्या अनमान शान दशम हिंद केसरी बकासूर आत्ताच मैदानात दाखल झालाय आणि सोबत साम्राज्य देखील दिसतोय. बैलगाडी क्षेत्रातले सगळ्यांना आतुरता होती की डॉन कधी मैदानात येणार आहे, तर डॉन आत्ताच मैदानात दाखल झालाय. मुळशीच्या घरचंच मैदान आहे आज, जवळचंच. तर दुखापतीनंतर आता पहिलेच मैदान आहे आज बकासूर डॉनचं. तर बघूया आपण, उतरतोय खाली व्हिडिओ. तर साम्राज्य सुद्धा सुद्धा घेऊन आले मैदानात वैभव मामा सत्ता. बघू शकता, साम्राज्य पण मैदानात आलाय. साम्राज्य दादा, थोड्याशा दुखापतीनंतर आज बकासूर पहिल्यांदाच मैदान, तुमच्याच गावचंच मैदान म्हणायला लागेल इथलं. शेट, एक मिनिट. दुसरी बकासूर डॉन बघा मैदानात आत्ताच दाखल झालाय आणि सोबत आले. हो जरा. आता भरपूर दिवसाची विश्रांती पोळ्याची दुखापतीनंतर बकासूर आता बैलगाडी क्षेत्रात तो आज पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय.
हा.
काय सांगतात, तब्येत वगैरे बरी आहे?
नाही, बरी आहे आता, कवर आहे.
साम्राज्य पण सोबत आलं.
हा.